नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
अल्पवयीन मुलीवर शिक्षकाने केला विनयभंग, बिटरगाव पोलीस स्टेशन येथे pocso अंतर्गत गुन्हा दाखल. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा ढाणकी येथे शाळेतील इयत्ता सहावीत शिकणारी विद्यार्थिनी हिच्यावर शाळेतील शिक्षक शेख जमीर शेख नजीर यांनी अल्पवयीन मुलीवर विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारला घडली असून शाळेतील शिक्षक शेख जमीर शेख नजीर यांच्यावर भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस पंचाहत्तर एक, बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम आठ, बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम बारा अशा तऱ्हेने बिटरगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शाळेत अशी घटना घडल्यामुळे विद्यार्थी व पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आपल्या मुलामुलींना आईवडील चांगले दर्जेदार शिक्षण मिळावे या हेतूने शाळेत शिक्षण घेण्यासाठी टाकतात. असे दुष्कर्म करणारे शिक्षक जर शाळेत असतील तर आईवडिलांनी विश्वास कुणावर ठेवावा? अशा जर शाळेत घटना घडत असतील तर साहजिकच विद्यार्थी व पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होईलच. शिक्षकाला गुरु मानण्याची फार प्राचीन काळापासून प्रथा आहे. मात्र असे दुष्कर्म करणारे शिक्षक म्हणजे ही माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. गेली तीन दिवस झाले ही घटना घडली आहे. मात्र तीन दिवसांपासून शाळा समिती तसेच मुख्याध्यापक यांकडून पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा का नोंद केला गेला नाही, तसेच विद्यार्थिनीच्या आईवडील किंवा नातेवाईकांना ही बाब का कळवली नाही, अशा प्रतिक्रिया शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांमधून उमटत आहे. Digambar Shiradkar, Ekmat Live News Marathi, Dhanki.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.